आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या कसबा बावडा येथील प्रभाग दोनमध्ये पूर्व भागातील जाधव यांच्या घरापासून ते बडबडे मळा दरम्यान महाविकास आघाडी सरकारच्या काळात दोन कोटी बेचाळीस लाख पंच्याण्णव हजार एक्क्याऐंशी रुपये इतक्या खर्चाच्या ड्रेनेज पाईप टाकण्याच्या कामासाठी निविदा क्रमांक चोवीस अन्वये टेंडर प्रक्रिया काढण्यात आली होती. हे काम संबंधित ठेकेदाराने कागदावर काम पूर्ण दाखवून पंच्याऐंशी लाख रुपयांचा घोटाळा केला आहे, असा गंभीर आरोप शिवसेना शिंदे गटाचे नेते सत्यजित उर्फ नाना कदम यांनी पत्रकार परिषदेत केला. हा घोटाळा कसबा बावडे येथे झाला असला तरी या प्रकरणात आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांचा कोणताही सहभाग नसून मी त्यांचा विरोधक जरी असलो तरी ते अशा प्रकरणात लक्ष घालणार नाहीत असा मला विश्वास आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. संबंधित ठेकेदाराने केवळ मर्यादित प्रमाणातच प्रत्यक्ष काम केल्याचे निदर्शनास आले असून त्यांनी एकूण पाच टप्प्यात बिलाची मागणी केली. त्यापैकी चार बिले त्यांना महापालिकेकडून अदा करण्यात आली होती. उर्वरित काम न करता पाचव्या बिलासाठी बोगस मोजमाप पुस्तक तयार करून त्या आधारे अनधिकृतरित्या बिलाची अंदाजे पंच्याऐंशी लाख रुपये महापालिकेने संबंधित ठेकेदारास दिले होते. ही बाब चिंताजनक असल्याचेही त्यांनी सांगितले. हे काम न झाल्याने या भ्रष्ट कारभारामुळे कसबा बावडा परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आणि नागरिकांच्या घरामध्ये ड्रेनेजचे पाणी शिरून शेतीचे व मालमत्तेचे प्रचंड नुकसान होत आहे. मी कोल्हापूर शहरातील अनेक जन आंदोलनात कृती समितीच्या माध्यमातून स्वर्गीय एन डी पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम केले आहे. आज काही संघटनांचे पदाधिकारी कृती समितीच्या नावाखाली चांगल्या कामांना व चांगले काम करणाऱ्या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असल्याचाही त्यांनी गंभीर आरोप केलाय. तसेच या प्रकरणात शासनाच्या निधीची अफरातफर झाल्याचे तसेच कोल्हापूर महापालिकेची फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले आहे. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असून याबाबतचे सर्व पुरावे मी महापालिकेच्या प्रशासकांना दिले असून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले आहे. या प्रकरणात सहभागी असलेला ठेकेदार आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात सखोल चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी आपण केली असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. ही रक्कम संबंधित ठेकेदाराकडून वसूल करून कसबा बावडा येथील नागरिकांना न्याय द्यावा असे आवाहनही सत्यजित उर्फ नाना कदम यांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
गेले पंधरा वर्षे मी कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करतो, पण दोन हजार वीस ते पंचवीस यामध्ये निवडणूक झाली नसल्यामुळं महानगरपालिकेमध्ये नेमकं काय चाललंय हे समजत नव्हतं. आता एक परवा धक्कादायक बातमी माझ्या कानावर आली. त्यानंतर मी माननीय प्रशासक आयुक्त मॅडम यांना पत्र दिले की बाबा कसबा बावडा या ठिकाणी दोन हजार एकवीस साली एकवीस बावीसला ज्यावेळी महाविकास आघाडीची सत्ता होती त्यावेळी दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचं शासनाकडं एक काम करण्यासाठी जी आर आला आणि ते काम कसबा बावडा येथीलच राहणारा कॉन्ट्रॅक्टर प्रसाद वराळे यांना ते काम देण्यात आलं. ते काम एक वर्षामध्ये पूर्ण करायचं होतं, पण ते एक वर्षामध्ये कुठं पूर्ण झालेलं दिसून येत नाही. त्या कामामध्ये टोटल पाच बिलं झालेले आहेत आणि त्या पाच बिलामध्ये पहिली चार बिलं जी आहेत ती जरा ठीकठाक दिसतात, पण त्याची पण चौकशी आयुक्त आयुक्त प्रशासक महोदय यांना मी करायला सांगितलेलं आहे. पण जे पाचवं बिल त्यांनी केलेलं आहे हे पाचवं बिल तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस साली हे पाचवं बिल केले आणि याची किंमत आहे जवळजवळ पंच्याऐंशी लाख रुपये. आणि हे बिल करत असताना त्यावरती ज्या काही सह्या दिसतात, म्हणजे पहिल्या चार बिलाच्या सह्या आणि पहिल्या चार बिलाची जी काही पद्धत आहे करण्याची त्यात त्यात मला जरा तफावत दिसून येते. मी आता तुम्हाला हे सगळं देणार आहे. आणि हे पंच्याऐंशी लाख रुपयाचं बिल करत असताना आता मी महापालिकेत माहिती घेतली की हे बिल करून त्याच्या नावावरती पैसे यांनी दिलेले आहेत, पण जाग्यावर गेल्यानंतर वस्तुस्थिती बघितली, त्याचे सगळे फोटो त्यातले जिओ टॅग मी केले, तर जाग्यावरती एक रुपयाचं पण काम झालेलं नाही. आणि पंच्याऐंशी लाख रुपये हे बिल अदा करण्यामागे ह्याच्या पाठीमागे कोण आहे या संदर्भात मी आयुक्त साहेब मॅडम यांना पत्र दिलंय आणि त्याची त्यांनी मला आश्वासित केले की बाबा याची मी चौकशी करतो आणि योग्य ती कारवाई करतो. ह्यामध्ये नेमकं प्रशासक जबाबदार आहे का प्रशासन जबाबदार आहे का आणि कुठला ह्या पाठीमागं आका आहे हे आता बघायला लागणार, कारण पाच वर्षात काय काय घडलंय आणि ते पण कसबा बावड्याच्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे मूलभूत प्रश्न आहेत ते पाणी सगळं शेतकऱ्यांच्या शेतात जाते, त्या कामासाठी शेतकऱ्यांची गरज होती आणि त्या ठिकाणी बघितलं आपण आरोग्य यंत्रणा पण पूर्ण कोलमडलेली आहे, कारण अखंड बावड्याचं काम हे खाली जायचं एस टी पीला जायसाठी हा तीन कोटीचा निधी त्यावेळी शासनाने दिला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्या बघण्यात तर पंधरा वर्षात असं महानगरपालिकेमध्ये काम न करता काढलेलं बिल ही पहिलीच घटना आहे. आणि या पाच वर्षात ज्या काही कामं अशी झालेली आहे त्याची चौकशी करण्याचं पत्र पण मी आयुक्तांना मी दिले आणि त्यांना सांगितले की आता हे काय जे घडलंय हे आपल्या इथं कधीच असं घडलं नव्हतं. आधीच कोल्हापूरमध्ये बघताय तुम्ही प्रत्येक प्रश्नावरती शासनाचे लोक असतील, ठेकेदार असतील, बाहेरले कॉन्ट्रॅक्टर कोणी येणं झाले आहेत, रस्त्याचे प्रश्न एवढे मोठे आहेत, ड्रेनेजचे प्रश्न एवढे मोठे आहेत, पंचगंगा प्रदूषित व्हायला, पंचगंगा प्रदूषित होऊ नये म्हणून हे काम होतं आणि असल्या कामामध्ये असं चुकीचं काम ज्यांनी केलंय त्यांच्यावर ताबडतोब त्यांनी कारवाई करायला पाहिजे, फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि पंच्याऐंशी लाख रुपये जे काही त्यांनी वसूल दिलेले आहेत महानगरपालिकेनं मग कोल्हापूरच्या जनतेचे, ते त्याच्याकडून वसूल केले पाहिजेत. ते वसूल नाही झालं तर त्याला जबाबदार कोण आहे त्यांच्यावर ते वसूल करायला पाहिजे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.